पिंपरी चिंचवड शहरातील जाधववाडी वडाचा मुळा परिसरात प्रेमसंबंधातून आपल्या मित्राच्या मदतीनं प्रेयसीनं तिच्या प्रियकराला दगडानं ठेचून मारहाण केली. या घटनेचे दृश्य नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेत. प्रियकर त्याच्या प्रेयसीला तू माझ्या पतीला आणि मुलांना सोडून माझ्याकडे ये असं म्हणत असल्यानं वारंवार प्रियकर आणि प्रेयसी यांच्यात भांडणं होत होती. अखेर या भांडणाला वैतागून आपल्या मित्रासोबत मिळून प्रियकराला दगडाने ठेचले. यात तो प्रियकर गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी चिखली पोलिसांमध्ये प्रेयसी आणि तिचा मित्र आरोपी प्रेमदास विठ्ठल चव्हाण यांच्या विरोधात भान्यास 109, 115, 2, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनाही चिखली पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
प्रेम संबंधातून आपल्या मित्राच्या मदतीने प्रेयसीने तिच्या प्रियकराला दगडाने ठेचून मारहाण केली, काय सांगाल?
काल दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास यातील विक्टीम आहे, त्या विक्टीमची एक प्रेयसी आहे आणि तिचा एक मित्र आहे. त्या दोघांनी मिळून या जखमीला दगडाने ठेचून मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये तो गंभीर जखमी असून सध्या उपचार घेतोय. गुन्ह्यातील दोन्हीही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तपासामध्ये आणखी बाबी निष्पन्न होऊ शकतील तर ते आम्ही सांगू.
आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची काय परिस्थिती?
नाही, आणखी आरोपी नाही आहेत. फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे दोनच आरोपी होते आणि दोन्ही आरोपी अटक केलेले आहेत.
पीडित इसमाची परिस्थिती सध्या स्थिती काय?
पीडित जो आहे त्याची सध्या परिस्थिती चिंताजनक आहे.
कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला?
भारतीय न्यायसंहितेचे लागू कलम आहेत, त्या कलमानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास सुरू आहे.